पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं कोल्हापुरातील लायन्स क्लबच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा झाला. क्लबचे विभागीय चेअरमॅन डॉक्टर सुनील चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्यातील नामांकित सात शिक्षकांचा गौरव करण्यात आला.
लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर आणि कोडोली यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा कोडोलीतील ज्येष्ठ नागरिक संघाच्या हॉलमध्ये उत्साहात पार पडला. चेअरमन प्राचार्य डॉक्टर सुनील चव्हाण यांच्या हस्ते राज्यातील सात मान्यवर शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. यामध्ये शिरोलीचे चंद्रकांत वाकरेकर, वारणानगर येथील किशोर घुगे, शिरोलीच्या योगिता लंबे, वारणानगरचे प्राध्यापक डॉक्टर प्रकाश बोजे, पेठवडगावमधील डॉक्टर सरदार जाधव, वाघवेतील प्रधान पाटील, अतिग्रेच्या प्राध्यापक रजनी अतिग्रे यांचा समावेश होता. लायन्स क्लब कोल्हापूरचे अध्यक्ष डॉक्टर नागेश वाले यांनी सुरू असलेल्या सेवा प्रकल्पांची माहिती दिली. ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सर्जेराव पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर सुनील चव्हाण म्हणाले, मुलांवर उत्तम संस्कार शालेय जीवनातच होतात. सुजाण नागरिक घडवण्याचीच खरी जबाबदारी शिक्षकांचीच आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्ट अध्यक्ष डॉक्टर सर्जेराव पाटील, डॉक्टर नागेश वाले, सागर येजरे, अरविंद पवार, संभाजी पाटील, राजाराम अतिग्रे, अनिरुद्ध घोरपडे, सविता येजरे, श्रद्धानंद रणदिवे, प्रशांत यादव, सचिन पवार, सचिन मगदुम, अमृता मगदुम यांच्यासह दोन्ही क्लबचे पदाधिकारी, लायन्स I हॉस्पिटलचे डॉक्टर्स, सेवक वर्गाने परिश्रम घेतले.